श्रीराम. आज आपण दशक 17 त्यातील समास 5 पाहूयात. ह्याला अजपा निरूपण असं नाव समर्थाने दिलेलं आहे. पहा, आपण लहान असल्यापासून जप हा शब्द वारंवार ऐकलेला आहे, त्यामुळे आधी थोडंसं जप म्हणजे काय याची माहिती करून घेऊया आणि पुढं अजपापर्यंत कसं जायचं, त्याच्याबद्दल काय या समासात समर्थाने सांगितलं आहे त्याचं चिंतन करण्याचा प्रयत्न करूया. आता बघा, अक्षर, शब्द, नाम, वाक्य, श्लोक, मंत्र आपण मनापासून जेव्हा एका लयीत उच्चारतो त्याला आपण जप असं म्हणतो. ह्याच्यातही 3 प्रकार आहेत असं पूर्वंपार आपल्या इथे सांगितलं जातं. एक वाचिक जप असतो, एक उपांशु जप असतो आणि एक मानसिक जप असतो. वाचिक जप म्हणजे मोठ्यांदा आपण मनापासून मंत्रोच्चार करणे, नाम घेणे, आणि उपांशु जप म्हणजे जिव्हेच्या टोकावर हळूच उच्चार करणे, म्हणजे आपलं आपल्यालाच ऐकू येईल असा उच्चार करणे. आणि मानसिक जप म्हणजे उच्चार न करता अंतरंगात सतत जप होत राहणं, म्हणजे ह्याला सर्वात श्रेष्ठ जप असं म्हटला जातो. तर भगवद्गीतेत सुद्धा बघा, विभूती योगात सगळ्यात श्रेष्ठ यज्ञ कुठला, तर हे सांगताना देखील समर्थांनी त्याला जपयज्ञ हा सर्वात श्रेष्ठ जप आहे असं सांगितलं आहे. म्हणजे मी हे का सांगतेय, तर जपाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. एका अर्थी सांगू का हो, मनाला जपणं, त्याला वाईट ठिकाणी मोकाट सोडण्यापेक्षा त्या मनाला कुठं बांधून ठेवायचं, रामनामाला बांधून ठेवायचं. तुमच्या आवडत्या दैवताच्या नामस्मरणात, चांगल्या विचारात, दैवी विचारात त्याला बांधून ठेवायचं, म्हणजे त्या मनाला जपणं. हा आपण सामान्य माणसाने इतका अर्थ लक्षात ठेवलं तरी त्या भरकटणाऱ्या मनाला एक डायव्हर्जन दिल्यासारखं होतं. म्हणजे चुकीच्या ठिकाणी विचार जाताना त्याला बांधून त्या नामाकडे वळवणं म्हणजे खरंच फार महान काम आहे. मग या अजपा निरूपणात समर्थांनी काय केलं आहे, तर त्याचं संपूर्ण अजपा निरूपणाबद्दल चर्चाच केली आहे. एक सांगावंसं वाटतं, तर कस्तुरी मृग माहिती आहे ना तुम्हाला, तर कस्तुरी मृगाच्या ठिकाणीच खरं तर कस्तुरी असतो आणि त्या वासाने तो इतका सैरावैरा कुठून वास येतोय ह्या शोधार्थ धावत सुटतो, हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण आपलंही तसंच झालेलं आहे. श्वासाला नाम जेव्हा चिकटतो तेव्हा तो एक आनंददायी गोष्ट असते, ती साधकाच्या एक साधनेतला तो महत्त्वाचा टप्पा असतो. त्यामुळं श्वास आणि नाम हेही कोरिलेटेड आहेत, हे आधी आपण क्लिअर करून घेऊया. आणि जपधातू काय सांगतो, तर मंत्र मनात म्हणणं. आणि अजपा म्हणजे काय? याच्या उलट, म्हणजे आपणहून काहीही न करता जो जप आपोआप चालतो तो अजपा जप. आता थोडंसं श्वासाबद्दल एक माहिती करून घेऊया, कारण ह्याच्यात अगदी सविस्तर खोलवर समर्थांनी आपल्याला नेलेलं आहे. तुम्ही त्या कस्तुरी मृगासारखं सैरावैरा न धावता तुमच्या अंतरंगात असलेल्या त्या अजपाला ऐकण्याची सवय करून घ्या. मग त्याच्यासाठी श्वासोश्वासाबद्दल माहिती पाहिजे. हे बघा, श्वासोच्छ्वास ही पूर्ण क्रिया कशी घडते? आपण आत वायू घेतो आणि तो शरीरभर फिरतो आणि पुन्हा नाकावाटे वायू बाहेर आपण सोडतो. म्हणजे उश्वास आणि प्रश्वास, हा अखंड उश्वास आणि प्रश्वास इथे शरीरात चालू असतो. म्हणजे काय, अखंड ही प्रक्रिया चालू असती. त्यामुळं ह्या प्रत्येक आपल्या शरीरात ज्या क्रिया चालू असतात त्यांना एक सुंदर नाद आहे पहा. तसा श्वासाला देखील एक सुंदर नाद आहे. इथे एक क्लिअरली सांगावं असं वाटतं, ज्या गोष्टी म्हणजे आता आपल्याला माहीत सुद्धा नसतं, जेव्हा नाक चोंदतं, खूप सर्दी होती, तेव्हा त्या एक एक श्वासाची आपल्याला किंमत कळती. अखंड श्वास आत येत असतो, बाहेर जात असतो. आपण इतकं त्याला सहजरित्या म्हणजे कन्सिडर करतो असं म्हणा तरी हरकत नाही. त्यामुळे आपल्याला काय वाटतं, श्वासोश्वास म्हणजे अगदी सहज, त्यात काय असं वाटतं. पण त्या श्वासोश्वासालाच एक सुंदर लय आहे आणि त्यालाच सो आणि हम म्हणतात. ही आधी पूर्वकल्पना देते. त्यामुळे अजपाला समजून घेणं किती सुंदर पायरी पायरीने आपल्याला समर्थांनी त्या अजपापर्यंत नेलाय बघा. त्यामुळे सुरुवातच समर्थ ह्या ओवीनं करतात की आपल्या शरीरात म्हणजे किती सूक्ष्म अवलोकन, किती सुंदर अभ्यास आहे पहा. 21 सहस्त्र सासे जपा, नेमून गेली ते अजपा, विचार पाहता सोपा सकळ काही. अंक दिलाय 21,600 आपल्यात श्वास म्हणजे आत घेणं बाहेर सोडणं अशी ही निरंतर क्रिया श्वासोश्वासाची चालू राहते. विचार पाहता सोपा असा वाटतो, सगळं इतकं सोपं नाहीये. ही क्रिया अखंड कुठं सुरू असती? मुखी नासिकी अजिसे प्राण, तयास अखंड येणे जाणे याचा विचार पाहणे सूक्ष्म दृष्टी. श्वास अखंड सुरू आहे, ह्या कॅव्हिटीत हे सगळं अखंड सुरू असतं, पण त्याला पाहण्यासाठी सुद्धा एक सूक्ष्म दृष्टी लागती. म्हणजे किती छान अभ्यास केलाय त्यांनी. किती माणसाने शांत असावं लागतं आपल्या श्वासांना मोजायला. म्हणजे कुठवर संत पोचलेले असतात बघा. अभ्यासोनी प्रगटावे म्हणून समर्थ रामदास स्वामी उगीचच म्हणत नाहीत. मग आता त्यांनी पुढे म्हणजे एक लय म्हटलं की श्वासाला एक लय आहे हे ह्याच्यातनं त्यांनी दाखवून दिलं. श्वासाला एक लय आहे म्हटल्यावर तिथे स्वर आले. त्यामुळं त्यांनी स्वराबद्दल सुद्धा माहिती दिली आहे. ते काय म्हणतात, मुळात स्वर एकच आहे, पण आपल्याला समजावं म्हणून त्यांना तीन विभागात आपण विभागून त्याचा अभ्यास करतो. जे काय स्वरात तार म्हणजे उच्च स्वर, मंद्र म्हणजे मध्यस्वर आणि घोर म्हणजे खालचा स्वर. आता अजपा म्हणजे काय, म्हणजे तिथं आपण काहीही न करता तो जप आपल्याला, म्हणजे तो जप होत असतो, तिथे शब्द नसतो पण ती जाणीव असती. त्यामुळं तो कसा आहे ह्याच्या जवळचा अनुभव आपल्याला सांगण्याचा ते प्रयत्न करतात. त्यामुळं अजपा कसा असतो तर ते म्हणतात की घोर किंवा खालच्या स्वराहून अजपा सूक्ष्म असतो. मग आता विचाराला स्वरांचं जन्मस्थान कुठलं हे देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. हे बघा, नाभीच्या ठिकाणी परावाणीत जे सूक्ष्म एक स्फुरण चढतं, तुम्ही प्रत्येक स्वर म्हणताना कुठून त्याचं उगम होतो हे सुद्धा आपल्याला कळतं. काही आता ठ म्हणताना आपली जीभ टाळ्याला लागते, तुम्ही प्रयत्न करून बघा, असं अनुभवून बघा, तुम्हाला ते कळतं. तर नाभीच्या ठिकाणी परावाणीत जे सूक्ष्म स्फुरण चढतं ना त्याला उन्मेष असं म्हणतात. हा उन्मेष जेव्हा वर हृदयात येतो तेव्हा पश्यंतीमध्ये उतरतो आणि त्यालाच आपण काय म्हणतो, ध्वनी असं म्हणतो. आणि ध्वनी कंठात आला की तो कुठं शिरला, तो मध्यमेत शिरला. इथे त्यास शब्दाची पूर्व अवस्था मिळते आणि तोच काय असतो, नाद म्हणवला जातो. म्हणजे नाद अखेर कुठून बाहेर पडतो सांगा, अखेर मुखात प्रवेश करतो आणि वैखरीमधून शब्द बाहेर पडतात. आता कुठल्या स्वरांचं स्पंदन कुठपर्यंत आहे हे सुद्धा फार सुंदर त्यांनी या समासात सांगितलंय. बघा, तार स्वर हा मध्यनादाचा दुप्पट स्वर असतो आणि त्याचा स्पर्श कुठं होतो, म्हणजे ते कंपनं येतात त्याचा डोक्याच्या टाळूपर्यंत तारस्वरांची कंपनं होतात. म्हणजे तुम्ही इथे असं फील करू शकता, तारस्वराचा उच्चार झाल्यावर इथे कंपनं तुम्हाला येतात. मध्यस्वर कुठून, हृदयातनं निघतो व त्याचा स्पर्श अनाहत चक्रापर्यंत होतो. किती सुंदर अभ्यास आहे पहा. घोर स्वर नाभीपासून निघतो आणि त्याचा स्पर्श कुठे होतो, मणिपूर चक्राला होतो. घोर स्वरालाच काय म्हणतात, खर्ज स्वर म्हणतात. मग आता अजपाजप त्याहून सूक्ष्म असून सर्व शरीरभर व्यापून असतो, हे कसं जाणावं हेच सांगताना 4, 5, 6, 7 ह्या ओवीत क्रमबद्ध त्यांनी त्याचं विवरण केलेलं आहे. आपण होऊन उच्चार न करता जे शब्द येतात ते सहज शब्द असतात. ते कसे असतात ते सांगताना ते म्हणतात, सरिगम पदनिसा सरी मातृका सायास प्रथम स्वरे मातृकास म्हणून पहावे. परे वाचे हून आरते आणि पश्यंती खालते स्वराचे जन्मस्थान ते तेथून उठे. हे आता आपण ह्याचं म्हणजे विवरण ऐकलेलं आहे. मग आता आपल्याला हे सूक्ष्म होऊन पाहायला लागेल. मग काय करावं लागेल? एकांती उगेच बैसावे तेथे हे समजावे पहावे अखंड घ्यावे सांडावे प्रभंजनासी. एकांती मौन्य धरून बसे बैसे सावध पाहता कैसे भासे सोहम सोहम ऐसे शब्द होती श्रीराम. उच्चारे विणजे शब्द ते जाणावे सहज शब्द प्रत्यया येती परंतु नाद काहीच नाही. स्पष्ट याची माहिती ह्या ओवीतनं होते बघा. म्हणजे श्वास घेताना आपण जेव्हा सूक्ष्म होतो तेव्हा तिथे सोचा नाद आपल्याला, म्हणजे हे फील करायची गोष्ट आहे, अनुभवायची गोष्ट आहे, आपल्याला आला पाहिजे. म्हणजे तितकं आपण सूक्ष्म झाला पाहिजे. सूक्ष्म होणं सोपं आहे का? आपल्यातले विकार गेले पाहिजेत, प्रयत्न करत राहायचे, सोडायचे नाहीत. त्यामुळे अंतरंग बहिरंग शुद्धी करत करत आपण जेव्हा आपलं मन कोमल व्हायला लागतं तेव्हा ह्या गोष्टी जाणवायला सुरुवात होती. त्यामुळे ते सहज क्रिया, ते सहज शब्द आपल्याला ऐकू यायला लागतात. त्यामुळे हमचा नाद कधी होतो? श्वास जेव्हा आपला बाहेर पडतो तेव्हा त्याला हमचा नाद असतो. त्यामुळे उच्चारे विण जे शब्द ते जाणावे सहज शब्द असं त्यांनी सांगितलंय. प्रत्यया येती परंतु नाद काहीच नाही, फक्त ते अनुभवायचं आहे. ते शब्द सांडून बैसला तो मौनी म्हणावा भला, योगाभ्यासाचा गलबला या कारणे श्रीराम. आता अजून एक सांगते, हा श्वासोश्वास जन्माला येणं म्हणजे आपण जिवंत आहोत ह्याची खूणच मुळे आपल्यात श्वासोश्वास चालू आहे, ही खूण आहे, आपल्या जिवंतपणाची खूण आहे. त्यामुळे हा अजपा अखंड निरंतर आपल्या आतच असतो, पण आपण सूक्ष्म नसतो, हे आपलं दुर्दैव. त्यामुळे त्याच्याकडे आपलं लक्ष जात नाही. हां, आपल्या जन्मापासून त्यामुळे तो आपल्या सोबत असतो. अजपाचं अजून एक वैशिष्ट्य काय ह्या ओवीतनं काय समजलं आपल्याला, तर त्याचा उच्चार झालेला समजतो, पण ध्वनीने व्यक्त तो ध्वनिरूपात तो व्यक्त स्वरूपात आपल्याला कळत नाही, त्याला सोहम म्हणावं. पुढे समर्थ म्हणतात श्वास घेताना सो व सोडताना सोहम हमचा उच्चार होतो, हे त्यांनी 11-12व्या ओवीत सांगितलंय. 11व्या ओवीत सांगितलंय, धरिता सो सांडिता हम अखंड झाले सोहम सोहम याचा विचार पाहता बहु विस्तारला श्रीराम. हे इतकं सहज नाहीये. का श्वासोश्वास होतो की शरीरभर रक्त फिरतच असतं, हृदय त्याचं काम करत असतं, पण जेव्हा तिथे काहीतरी ब्लॉकेजेस निर्माण होतात तेव्हा आपलं लक्ष कुठे तिथे जातं. पण ही निरंतर चालणारी क्रिया सहज जरी वाटली तरी तिथे सूक्ष्म होऊन जेव्हा पाहतो तेव्हा आपण अजपाला जाणायला सुरुवात करतो. आता देहधारक सर्व प्राणी म्हणजे चार प्रकाराने आपला जन्म होतो ना, स्वेदज, उद्भिज, जारज आणि अंडज. या सर्व सजीवांमध्ये हा अजपा सुरू असतो. म्हणजे कुणाकुणामध्ये अजपा असतो, सगळ्यांमध्ये असतो. पण फक्त जाणत्यालाच त्याचा आकलन होतं, हे त्यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे. ते म्हणतात, ऐसी हे अजपा सकळांसी परंतु कळे जाणत्यासी, सहज सांडून सायासी पडोच नये श्रीराम. देहधारक तितुका प्राणी श्वेतज उद्बीजादिक खाणे, श्वासोश्वास नसता प्राणी कैसे जिती श्रीराम. म्हणजे जिथे जिथे श्वासोश्वास आहे त्याला एक नाद आहे. देव कसा असतो हे पुढं त्यांनी सांगितलंय. देव कसा असतो तर तो सहज असतो. सगळीकडे सहजतेला फार महत्व आहे. डांबिकपणा किती दिवस टिकणार माणूस? 4 दिवस, 8 दिवस डांबिकपणे वागेल. कुठलीही क्रिया जेव्हा ती सहज होती ती आनंद देऊन जाते आणि सहजतेतच दैवत्व लपलेलं आहे, ढोंगीपणात लपलेलं नाही आहे. देव कसा असतो तर तो सहज असतो. तो आपले स्वस्वरूप असल्याकारणानं तो अजपा रूपात आपल्या अंतरंगातच असतो, हे सांगण्याचा इथे प्रयत्न समर्थ करतायत. सहज देव असतची असे, सायासे देव फुटे नासे, नासिवंत देवास विश्वासे, ऐसा कवणो श्रीराम. अखंड देवाचं सानिध्य मग कसं करावं? अजपा रूपात तो जर आपल्या सोबत आहे त्याचं अखंड सानिध्य कसं करावं? जगदांतरांचे दर्शन सहज घडे अखंड ध्यान, आत्मइच्छेने जन सकळ वर्तती श्रीराम. आत्म्याचे समाधान घडे तैसेची आसन, सांडले फिटले समर्पण तयासीच होये श्रीराम. सरेंडर करणं, शरणागत होणं. आपण म्हणतो सर्वस्व देवा तुला अर्पण केले, नुसतं म्हणत असतो. आपली एखादी इच्छा पूर्ण होतोपर्यंतच म्हणत असतो, पण सर्वस्व दिलो म्हणत असलो तरी इथे कुठंतरी तो स्व ठेवून घेतलेला असतो. पण इथे सगळ्याच सरेंडर जेव्हा करतो तेव्हा ते सूक्ष्मत्व, तेव्हा ती क्लॅरिटी आपल्याला व्हायला लागते. तर अंतर्यामी पणाने राहणाऱ्या अंतरात्म्याचं दर्शन आणि ते सहज ध्यान घडणं, सतत अनुसंधान टिकणं, हेच काय आहे खरं दर्शन आहे. ही एक तपश्चर्या आहे. त्याला म्हणजे प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. न कंटाळता श्रद्धायुक्त अंतःकरणाने सतत रोज ती क्रिया करत गेल्यावर ती कुठे आपल्या श्वासाला चिकटते. श्वासाला चिकटल्यावर तो आपोआप जप जेव्हा व्हायला लागतो तेव्हा आपण सूक्ष्म होतो आणि त्या आत येणाऱ्या बाहेर जाणाऱ्या आपल्या त्या श्वासोश्वासाची लय आपण समजायचा प्रयत्न करायला लागतो. आणि जेव्हा तिथे सतत आपण कनेक्टेड राहतो ते खरं देवदर्शन आहे. सर्व काही अंतरात्म्याच्याच इच्छेने होतं. म्हणजे तुम्हाला शेवटी कुठं जायचं आहे? बाहेरून आत जायचं आहे. त्यामुळे समर्थ म्हणतात, आत्म्याचे समाधान घडे तैसेची आसन, सांडले फिटले समर्पण तयासीच होये. अग्नपुरुष पोटी वसती तयास अवदाने सकळ देती, लोक आज्ञेमध्ये असती आत्म्याचे. म्हणजे आत्म्यामुळेच हे सगळं चालतं. अंतरात्म्याचं समाधान होईल असेच खाणं पिणं प्रत्येक प्राण्यांमध्ये घडत असतं. त्याचप्रमाणे सगळं आपण सांडणं, लवणणं, हरवणं हे देखील अंतरात्म्याला आपण समर्पित केलं पाहिजे, हेही त्यांनी सांगितलं आहे. मग ते कसं, तर सहजावस्था काय आहे हे आधी आपल्याला समजायला पाहिजे. हे परमार्थाचे ध्येय समजायला पाहिजे. म्हणजे तिथे कर्तेपणाचा अभिमान नसावा. परमार्थाचं ध्येयच मुळे याच्यात आहे की देवाला काय आवडत नाही, तर देवाला अहंकार आवडत नाही. तिथे सहजता पाहिजे. लहान मुलं किती मुग्ध असतात बघा, किती त्यांच्या मनात पापच नसतं. तशी आपली बालवत अवस्था झाली पाहिजे. म्हणजे मन इतकं स्वच्छ आणि निर्मळ झाली पाहिजे. हेच परमार्थाचं दर्शन तुम्हाला, म्हणजे ध्येय तुम्हाला समजलं पाहिजे. सहजावस्थेत जेव्हा सहजावस्था येते तर तिथे काय होतं, समाधान नांदतं. कारण तिथं जिथं सहजावस्था येते तिथे समर्पण सहज साध्य होतं. त्यासाठी काय करावं हे सांगताना समर्थ म्हणतात, सहज देव जपध्याने, सहज चालणे स्तुती स्तवने, सहज घडे ते भगवानने मान्य कीजे, सहज समजाया कारणे नाना हटयोग करणे, परंतु एकाएकी समजणे घडत नाही. कुठली क्रिया निरंतर केली पाहिजे, म्हणजे ती सहज झाली पाहिजे. ती खूप आधी कुठली गोष्ट सवय लागायला आपल्याला एक शिस्त लावून घेण्यासाठी हे कर्मकांड आपल्या संस्कृतीत सांगितलेले आहेत. पण एकदा ती रुळायला लागली सवय आपल्या अंगी, आपण ती सवय रुळायला लागली की आपल्या एक डेली रुटीनचा ते भाग होऊन जातो. इतकं सहज. आता भूक लागणं, जेवण करणं, त्या त्या वेळेला झोपणं कसं सहज करतो आपण, तसं अजपा पण सहज कधी होतो जेव्हा आपल्याला खरं परमार्थाचं ध्येय कळतं, खरं जेव्हा आपण अहंकार सांडतो. खरं देवदर्शन कुठं आहे? अंतरंगातल्या त्या आत्मारामाला पाहणं, आतील प्रकाश पाहणं, म्हणजे इतकं सूक्ष्म, इतकं शुद्ध होणं की तो अजपा, त्याचा सोहमचा नाद सतत आपल्याला आत बोलवत राहावा अशी आपली मनस्थिती होणं, म्हणजे त्याच्याशी सतत अनुसंधानात राहणं, ही स्थिती आली पाहिजे. यासाठी अनेक कठीण साधना कराव्या लागतात. त्याखेरीज सामान्यांना ते समजत नाही. कसं तर सामान्यांची स्थिती कशी असते, ते सामान्यांचं मी सुरुवातीलाच म्हटलं की घरात भरपूर धन आहे, माहीत नाही गुप्तधन आत पडलेलं आहे, पण हा भिकाऱ्याचं जीवन जगतोय, हो ना. तशी आपली अवस्था होते. आत भरभरून परमेश्वराने दिलेलं आहे, म्हणजे अजपा अखंड आत आहे. आपलं जिवंतपणा हे देह आपल्याला आपलं स्वधर्मात वागण्यासाठी किंवा देहमाध्यम खलु धर्म साधनम म्हटलेलं आहे. धर्म साधण्यासाठीच ही इमारत दिली आहे ना.
ह्याची निगा राखता राखता त्यात चाललेला ह्या देहात तो श्वास चालू आहे, म्हणजे तो परमेश्वरच आपल्यासोबत सतत असतो. श्वास गेला की त्याला काय म्हणतात, ओ चला ती बॉडी उचला म्हणतात की नाही. श्वास सुरू आहे तोपर्यंत शरीर त्याला किंमत आहे, त्यामुळे तो श्वास रूपात परमेश्वर सतत तुमच्यासोबत असतो. तुम्ही इतके सूक्ष्म व्हा, इतके सूक्ष्म व्हा की तो सोहमचा नाद सतत झंकारत असावा आणि तुम्ही ती संतत्वाची आनंदस्थिती काय असते ती अनुभवावी. त्यासाठी त्यांनी म्हणजे अगदी त्यांच्या अनुभवाप्रमाणे कुठल्या स्वराप्रमाणे अजपाचा नाद असतो इतका सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहा, शेवटी ही अनुभवजन्य गोष्ट आहे, पण अनुभवूनच संतांनी हे सगळं सांगितलेलं असतं. त्यामुळे सामान्य माणसाची स्थिती काय होती बघा. द्रव्य चुकते दरिद्र येते, तळी लक्ष्मी वरी वर्तते, प्राणी काये खरीलते ठाऊके नाही श्रीराम. तळघरामध्ये उदंड द्रव्य, भिंतीमध्ये घातले द्रव्य, स्तंभी तुळवटी द्रव्य, आपण मध्ये श्रीराम. लक्ष्मीमध्ये करंटानंदे, त्याचे दरिद्र अधिक सांदे, नवल केले परमानंदे परमपुरुषे श्रीराम. म्हणजे सगळं आतच आहे, घरात संपत्ती भरली आहे पण तुम्हाला माहीतच नाही आहे, अज्ञान आहे तिथं. सत्संगतीला महत्त्व आहे, आपल्या श्रद्धास्थानाला महत्त्व आहे. त्याच्याही पेक्षा आपल्याला आतूनच वाटलं पाहिजे की आपल्याला आपला शोध घ्यायला पाहिजे. आपण जेव्हा आपला शोध घ्यावू लागतो तेव्हा अनंत प्रश्न पडतात, मग त्याच्या मागे आपण धावतो, मग सद्गुरू भेटतात, मग हे ज्ञान व्हायला लागतं. त्यामुळे ग्रंथ जे संत सज्जनांनी सत्पुरुषांनी लिहिलेले आहेत, म्हणजे दासबोधाच्या बाबतीत तरी पर्टिक्युलरली त्यांनी सुरुवातीलाच सांगितलं की त्यांनी अनुभवजन्य ज्ञान आहेत या ते हे ह्याच्यात सगळं लिहिलेलं. त्याप्रमाणे जेव्हा आपण आचरून पाहतो, जेव्हा त्याची अनुभूती येते तेव्हा आपली श्रद्धा पक्की होते. थोडक्यात संसारात व्यवहारात ज्याप्रमाणे श्रीमंत माणूस ऐश्वर्य भोगतो, त्याचप्रमाणे परमार्थात जो माणूस विवेकशील आहे तो भगवंताचा आनंद भोगतो. मग शेवटी विवेकाला पण फार महत्त्व आहे. म्हणजे सगळं उपभोगा, भोगू नको, प्रपंच करू नको म्हणून कुठलेही संत सांगत नाहीत, पण कुठे थांबावं हे आपल्याला परमार्थ शिकवतं. त्यामुळे का शिकवतं? सत्संगतीमुळे, संत सज्जनांनी सांगितलेल्या बोधाप्रमाणे जेव्हा आपण वागायला लागतो तेव्हा विवेक जागृत होतं. म्हणजे चांगल्या वाईटातलं अंतर आपल्याला हळूहळू हळू कळायला लागतं. पण अविवेकी माणसाची स्थिती कशी होती बघा. अविवेकी माणूस मात्र वरच्या दृश्यात अडकतो व दुःख अखंड भोगत राहतो. त्यामुळे अंतर्यामी सहज लाभलेला तो नारायण कधी प्रगट होतो? जेव्हा आपण सूक्ष्म होतो आणि तिथे पाहायला लागतो. त्यामुळं नाहीतर काय आपलं आतच अंतरंगातच सगळं असून आपण बाहेर हुडकत बसल्यासारखी परिस्थिती होईल ना. त्यामुळे जपापासून सुरू होणारी ही यात्रा अजपापर्यंत आपल्यालाच न्यायची आहे. आधी आपल्याला सवय लागायला रोज ठराविक माळा, मग त्याच्यानंतर हळूहळू आपल्याला उठता बसता निवांत बसलो की आत अखंड जप सुरू होतो. म्हणजे हळूहळू त्या श्वासाकडे आपलं लक्ष जायला लागतं. एक स्थिती अशी येते की तिथे नाम संपून जातं आणि फक्त श्वासाची लय ऐकू यायला लागते. हळूहळू ती सोहम स्थिती आपल्याला कळू लागते. त्याला म्हणजे काय, जिथं नारायण होऊन स्वतःहून अंतरंगात आपल्या नारायण आहे, त्या अशा माणसाला लक्ष्मी कमी पडती काय सांगा. इतकं स्पष्ट शुद्ध सांगितलेलं आहे समर्थांनी. त्यामुळे सगळं आपल्या हातातच आहे. सद्गुरू बोधाप्रमाणे आपण आचरण करून अनुभवून पाहिलं तर ती खरंच आनंद स्थिती आहे. कारण अजपा जपाची स्थिती पर येणं एक साधकाच्या जीवनातली फार सुंदर मनस्थिती आहे. ती तुम्हा आम्हा सगळ्यांना लाभू दे आणि आपण इतके सगळे सूक्ष्म होऊया, शुद्ध होऊया आणि समर्थांच्या बोधाप्रमाणे वागण्याचा नक्की प्रयत्न करूया आणि तो अजपा अनुभवूया. आपल्याला माझे व्हिडिओज आवडत असतील तर आपण नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. आज इथेच थांबते. पुन्हा नवीन एका विषयाचं चिंतन करण्यास लवकरच भेटू. जय जय रघुवीर समर्थ.